वीस रुपये, वीस बाजार करून गायू आणि मी आणि मस्त अशी फुलं आणलीत बघा गुलाबाची. फरमाईश करायला जास्त इथे नसतात, तर किती झालं तरी करायला पाहिजे पोरांचं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार, गुड इव्हनिंग सगळ्यांना. आज आहे सोमवार आणि सोमवारच्या बाजारामध्ये आम्ही दोघी चाललेलो आहोत मायलेकी सामान आणायला. आणि तुम्हाला काय सांगायचं, मला एवढे फोड यायला लागले, आधी पावडरसुद्धा लावायचं बंद केले मी. फक्त कपाळावर ना, बाकी कुठं नाही, फक्त कपाळावरती.
माझ्यावरती चालेल.
नाही ग, तू कधी बघितलेस का मला फोड आलेले? हा, तू तू तर टीनेजमध्ये आहेस ना, मला टीनेजमध्ये सुद्धा आलेले होते आणि आता यायला लागले, काय सांगायचं. चला मंडळी, आणि आमच्या बिल्डिंगमध्ये म्हणजे एका यांच्या घरी की नाही सत्यनारायणची पूजा आहे. आधी आम्ही तिथे दर्शन घेतो आणि माझी एन सी सी कॅडेट गायत्रीला घेऊन चाललेलो आहे, कारण की मला इतकं काम होतं आहे, पोरं मदत करतात तसं, पण म्हटलं चल बाई ओझं घ्यायला मला काही जमणार नाही. बघू आमची डॉलू आता काय शूट घेते माझा, एक दोन क्लिप घेईल, जास्त काय नाही घेणार आम्ही. आणि आल्यानंतर पण तयारी आहे, उद्या गौरी आणणार आहेत आणि आमची ही गौरी आणणार आहे उद्या. गौरी गौरी गौरीच्या आधी आमची डॉलू आले. चला मंडळी जाऊया बाजारामध्ये. साडेसहा झालेले आहेत, अजून बाजार आत्ताच लागतोय, सहा वाजता, सहाच्या पुढं लागतोय. म्हटलं आता जाऊ लवकर, कारण येऊन आरती पण करायची आहे. आणि घरी आहे सोहम साहेब गेलेत ऑफिसला, त्यांची आहे नाईट. चला, पक्ष्यांचा आवाज किती छान लागला संध्याकाळी. हं? बापरे ना, केवढा गोंधळ गोंधळ संध्याकाळ झाले ना. ते पक्षी किती चिमणे आहेत का काय गेलो, चिमण्याच आहेत ना, लय आवाज येतोय. कसले पण
ते ते एवढेवाले.
हं? ते ते वाले घ्यायचे, हिरवा आहे बघ तसला.
आ तसलं नव्हतं. ते बघ, ते वाले खाली पिंक कलरचे शेंगदाण्याचे.
कुठं दाखव.
वीसला नाही मुद्दाम लावलंय का? पार्ले चाळीस रुपये किलो बोलले. एक किलो तीसला सणावर असेल का महाग करून ठेवलंय, कसं होणार?
कोथमीर कैसे है हो?
वीस रुपये, वीस रुपये. आणि मिरच्या कशा आहेत?
बीस रुपये पाव, तीस ला अर्धा. वो बीस रुपये एक किलो तीस.
बस
एक सौ बीस की एक सौ तीस देना डालो.
कुछ भी एक सौ तीस का.
निकालो, चलो निकालो.
अनार है सौ रुपये किलो. लाल लाल मीठा अनार सौ रुपये किलो.
ते सगळे दाखव फ्रूट सगळे.
एप्पल है एक सौ चालीस रुपये किलो. लाल लाल मीठा एप्पल एक सौ चालीस रुपये किलो. ताजे ताजे एप्पल है एक सौ चालीस रुपये किलो.
तर मंडळी अशा प्रकारे आम्ही आलेलो आहोत बाजार करून, गायू आणि मी. आणि मस्त अशी फुलं आणलीत बघा गुलाबची दोन. अय्या, आणि हे तुटलंच बरं काही फांदी, आता काय सांगायचं, कधी तुटली काय कळलंच नाही. ही एक आणलंय आणि हा एक आणला. आणि हा पिंक आहे, हा रेड आहे. मला लई दिवसापासून गुलाब लावायचं होतं पण काय घ्यायचं होत नव्हतं. आणि हे गुलाब तिथं लागतात आणि घरात की नाही किती आपण ऐकलं तरी त्याला गुलाब कळ्याच येत नाही. <laughs> बघते आता ह्या वेळेला लावून. आणि खूप सारे फ्रूट्स आणलेत मी, ॲपल आणलेत. ॲपल फ्रूट सगळंच महाग आहे यावेळेला, कारण सणवार आहेत तर महाग असणारच. आणि अनार आणलेत. त्याच्यानंतर मोसंबी, मोसंबी पन्नास रुपये किलो आहे, मोसंबी स्वस्त आहेत. असे शुगरला मला चालते म्हणून आणले. माझी शुगरची भाजी <laughs> आमची दादू तोंड फिरवाले. तर कारली आणले एक पाव. कांदे पण बरेच महाग झालेत. म्हणजे तुमच्याकडे कसे कांदे किलो आहेत सांगा बरं का. इथं पन्नास रुपये किलो कांदे आहेत. काय सांगायचं आता. कढीपत्ता आणलाय आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे माझ्याकडे, त्यामुळे मी ह्या छोट्या छोट्या टोपल्या आणल्यात अशा फ्रूट ठेवायच्या वगैरे.
परवा दिवशी हळदी कुंकू आहे गौरी दिवशी, म्हणजे मग आमच्याकडे ओवसा पण असतोय ना त्या दिवशी. आणि वांगी आणले आणि काय म्हणायचं याला, बीन्स आहेत, बीन्स. त्याच्यानंतर शेवग्या शेंगा आणि टोमॅटो एका ठिकाणी चाळीस रुपये किलो आणि एका ठिकाणी तीस रुपये किलो होते. पाहिजे लागतात टोमॅटो असं पण सॅलड वगैरे बनवायला म्हणून घेतले. आणि मिरच्या आणलेत, गवार आहे आणि कोबी आणि आणि काय आहे, काय म्हणायचं त्याला, कॉर्न आहेत, कणीस.
कणीस.
पन्नासला चार दिले त्यांनी. आणि सिमला मिरची आहे, पावभाजी करायची आहे म्हणून आणलेला आहे. आणि थोडासा फ्लावर पण आणला आहे. लई महाग आहे फ्लावर, एवढासा तीस रुपयाला, पण पावभाजीला लागतो ना मग आणला आहे. एवढं काही आणलं नाही बाकी. आणि बटाटे, बटाटे आमच्या पोरांचा हट्ट आहे की उद्या त्यांना पराठा खायचा आहे. कोथिंबीर आणलेली नाही आहे, लईच महाग आहे. आणि जाऊ दे, ती महाग पण असते, घेतली असती, खराब होती सगळी, अशी कुसलेली होती. आता कधी निवडायची जाऊन एवढी, म्हणून आणलेली नाही. आता भेटूया आपण उद्या सकाळी. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आम्ही पण छान आहोत. आणि आज आमच्या घरी येणार आहेत गौरी. आमच्याकडे काय म्हणजे मुखवट्याच्या गौरी नाहीत, आमच्याकडे जी पद्धत आहे आमच्याकडे चंदगड तालुक्यामध्ये किंवा आमच्या गावामध्ये ती जसं करणार आहे मी तिरड्याच्या गौरी, म्हणजे अशा कळशीतल्या गौरी असतात त्या. आमची डॉलो आणेल, अजून उठलेले नाही आहे, झोपले. मी सगळं काम वगैरे झाडू पोचा सगळं आवरून घेतलं आहे, आंघोळ वंघोळ झाले. आता म्हटलं नाश्त्याची काहीतरी तयारी करावी. तर आज आहे मंगळवार आणि आज आमचा आहे उपवास, साहेबांचा आणि माझा, आमच्या दोघांचा उपवास आहे. तर साबुदाणे भिजत घातलेत, मी काही नाही खाणार आहे साबुदाणा, कारण की मी वरीचा भात करणार आहे थोडासा एक वेळ खायला, कारण की साबुदाण्यामध्ये खूप स्टार्च असतं आणि शुगरला चालत नाही. आणि पोरांची फरमाईश आहे की त्यांना हे पाहिजे, पराठे पाहिजेत, alu paratha. म्हटलं चला करूया, कारण की पोरं असं फरमाईश करायला जास्त इथे नसतात, तर किती झालं तरी करायला पाहिजे पोरांचं, नाही म्हणून चालत नाही. मी त्यांना म्हणणार होते मला खिचडीच खावा, पण मग नंतर विचार केला की राहू द्या. आणि त्यासाठी मी इकडे बटाटे उकडून घेतलेत, पीठ पण मळून घेतलंय. असं तर छोटी मोठी खूप कामं असतात. कपडे इतके धुतलेत ना, ते कुठं वाळत घालायचे समजून झालं आता. तर बघूया बटाटे शिजलेत काय. तर साहेब येतील, साहेबांची नाईट आहे, ते गेलेत. आणि काल आम्ही बाजारात गेलेलो, डॉलोनी मी सामान आणलं रात्री सगळं, ते मिरच्या देठ काढून वगैरे ते सगळं करून ठेवलं. आणि काय सांगायचं म्हणजे मी आज पुरणपोळी पण करणार आहे संध्याकाळी, त्याच्यामुळं की नाही पुरण वगैरे करून ठेवलं, कारण की आज अजिबात शक्य झालं नसतं. बरंच काम आहे, बरंच काय काय केलं रात्री डॉलू आणि मी. डॉलून मला घोटून वगैरे दिलं पुरण. तसं तर नेहमी सोम धुतो येतोय, पण तो कुठेतरी बाहेर गेलेला, म्हटलं डॉलूला दे, तिने दिलं. बटाटे छान उकडलेत, कालच बटाटे आणले होते मी हे बाजारातून.
आणि जे काय भाजी आणली होती ती सगळी व्यवस्थित निवडून ठेवायला लागते, कारण मला ते तसंच ठेवायचं जमत नाही. रात्री आणि एडिटिंग एडिटिंग करायचं तुम्हाला सांगतो अजिबात वेळ नाही आहे माझ्याकडं, काय सांगायचं. आता गणपती दिवशीचा व्हिडिओ अजून गेलेला नाही बघा, आज टाकायचा विचार आहे माझा, पण अजून थोडंसं एडिटिंग बाकीचं आहे, त्याचं वेळ नसतो त्याला एडिटिंग करायला, कारण की आपण असं बोललो ना तरी वेगळी गोष्ट आहे, पटपट एडिट होतं आहे. पण जेव्हा व्हॉइस ओव्हर करायचं असतं ना, एखादा खूप मोठा व्हिडिओ असतो तो शॉर्ट करून आणि मग ते व्हॉइस ओव्हर करायला खूप वेळ जातो. असं तर मग आपण बोललेला व्हिडिओ जो असतो ना तो लगेच एडिट होतो एक तास दीड तासात, पण ते व्हॉइस ओव्हर केलेला खूप कटिंग करून मग ते पळवून मग त्याच्यावर बोलायला लागतं. इतकं जीवावर येते मला ना व्हॉइस ओव्हर करायला. पण काय होतंय, काल त्या दिवशी गणपती दिवशी साहेब आमची पूजा करत होते इथं, आणि मग ते मला तुमच्याशी बोलायचं होतं असं समोरासमोर, पण ते नाही जमलं, कारण की त्यांची पूजा असते मग आपण कुठं मध्ये, म्हणून मग मी नाही केलं. त्यांनी लवकर उठून पूजा करत होते आणि माझं पण सगळं आवरायचं होतं. चला मंडळी, आता लई बडबड करूया नको, कांदा बिंदा कापून घेते, बटाटे व्यवस्थित करून घेते आणि पोरांच्या आधी पराठे करते, आणि ह्यांनी येतीलच, त्याच्यामुळं साबुदाण्याची खिचडी करायची आहे. शेंगदाणे पण भाजून ठेवलेत, एवढे भाजलेत आता एवढे लागतीलच, कूट पण करायचा त्याचा. काम असते, भांडी विंडी पण बरीच पडतात, पोरं मदत करतात असं नाही, करत नाही तसं नाही, करतात, पण असतंच ना शेवटी आपल्याला. एक माणसाचं करा किंवा दोन माणसाचं करा, जितकं करायला लागते तितकं लागतं. चला लई हे करूया नको, पोरं काय माझी बिचारी रोज नसतात, कधीतरी येतात, त्यामुळे मला तसं काही करायला स्वयंपाकाचं नाही, पण सणवार असेल ना मग अजून काहीतरी करायचं असतंय असं ते त्याच्यात थोडंसं वाढतो थोडासा कामाचा व्याप, त्याच्यामुळं सांगते. नाहीतर काय करायला असं काही वाटत नाही इतकं पण काय बाकीचं काय काम नसतंय. जसं गावाकडं किती कामं असतात, किती सकाळी उठल्यापासून फक्त एवढंच की ते कामं डिवाईड झालेले असतात. आमच्या भारतीचे जरा हाल आहेत बिचारीचे, कारण की तिला लई काम लागते, लई म्हणजे त्यांच्या घरात कोण सासू पण नाही, तिची सासू सासरे दोघं पण नाहीत, त्यामुळे की तिच्या हाताखाली कोण नाही अजिबात तिला मदत करायला. तर सण असेल काय असेल आणि कपडे पण धुवायचे असते बाबा तिला हातानं, त्याच्यामुळं मी तर हातानं कपडे धुवेल ना मला दोन दिवस बेडवर ठेवायला लागेल, आता सवय नाही राहिली हो. बघू चला. बघा असा बटाटा छान असा कुस्करून घेतलाय मी. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालूया. तर सगळ्यात आधी घालते मी चाट मसाला, थोडीशी हळद, धने जिरे पावडर, थोडंसं लाल तिखट, गरम मसाला, मीठ, मिरची आहे, कांदा आहे, कोथिंबीर नाही आहे, तर कोथिंबीर खूपच महाग आहे आणि मिळाली पण नाही चांगली. थोडीशी आपण याच्यामध्ये घालूया कसुरी मेथी. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता पराठे करूया. तर चला मंडळी पराठे करूया. पोरं आमची उठले. चालू चला आवरून ये पटपट. झालं बच्चा, चलो फटाफट चलो.
हे स्ट्रीप काय इतक्या महाग असतं?
शुगर टेस्ट असते ना,
एवढूशीच तर असतं.
हां एवढंच असते ते, ब्लड टेस्ट होते.
मग.
चेहरा दिसते माझा. हे डॉलू विचारायला लागले आमचे. मी ब्लड टेस्ट केली ना आत्ता, माझी सकाळची शुगर टेस्ट केली जेवणाआधीची किती आहे. तर गोळी वगैरे काही नाही आहे माझी संध्याकाळी, फक्त एक वेळ गोळी आहे सकाळी, ते पण माझी वन थर्टी फाय आले, म्हणजे ठीकच आहे. गोळी काहीच गोळी वगैरे असते तर मग कमी येते, खूप कमी येते, शंभरच्या आत येते. गोळी नाही आहे संध्याकाळी, एक वेळ फक्त गोळी आहे माझी. बाकी इन्सुलिन गोळ्या सगळं बंद झालं माझं, खूप होत्या मला गोळ्या. सुमो हे बघ, तुम्हाला जेवढं दही पाहिजे तेवढं घ्या त्याच्यातलं. थोडंसं पंचामृत करायचं आहे, चटका लागलाय मला. गणपती बाप्पांसाठी एक God poli करते. सारण आहे हे मोदकाचं.
ती आहे ना.
परत आणि जरा. तूप लावले.
तोंड धुतली, पाणी पिली, पाणी पिली.
भाग्यश्री आत्राम यांनी माझी भेट घेतली.
हम्म.
ते निवडणूक लढण्यास इच्छुक, पण अद्याप याबाबत विचार झाला नाही. भाग्यश्री पाटलांच्या पवार गटाच्या चर्चेवर जयंत पाटलांचं वक्तव्य.
हे सांगा लगे लगेच कसं झालंय लाला?
नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये वसंत चव्हाणांचे पुत्र रवींद्र चव्हाणांना उमेदवारी देण्याची मागणी. नांदेड जिल्हा काँग्रेस समितीकडून ठराव पारित.
तुमच्या हॉस्टेलपेक्षा चांगलं आहे का?
छत्रपती संभाजीनगरमध्ये राजश्री उमरे यांच्या उपोषणाचा आज नववा दिवस.
तर आमच्यासाठी आता साबुदाणा खिचडी करणार आहे मी. इकडे साबुदाण्यामध्ये मी उकडलेले बटाटे, शेंगदाण्याचा कूट सगळं असं मिक्स केलं आहे. एका ताईंनी मला कमेंट केली होती, ताई असा साबुदाण्याची खिचडी करा. त्या पद्धतीने मी कधी कधी करते. म्हणजे फ्राय जर बटाटा नसेल ना तर उकडलेला बटाटा आणि शेंगदाणे असे मिक्स करायचे कूट. आणि मग आता फोडणी घालते आहे, जिरं घातले आहे इकडं आणि मिरची घातले. चांगली फ्राय झाली की हा साबुदाणा त्याच्यामध्ये चांगलं वाफवून घ्यायचा. अगदी मोकळा मोकळा साबुदाणा होतो. रात्री भिजवताना ॲक्च्युली साबुदाणा दोन तीन वेळा धुतला ना की थोडं स्टार्च निघून जातं आणि मग साबुदाण्याची खिचडी चांगली बनते. नेहमी कधी पण साबुदाणा धुतानाच तो एक दोन तीन वेळा धुवायचा, त्यामुळे तो साबुदाणा अगदी छान होतो. चला मंडळी, आता साहेब आमचे आलेले आहेत आणि आज आहे गौरीपूजन, गौरी पण आणायचे आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.